जय श्री कृष्ण मित्रांनो, आताच आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये डब्बा घेऊन यशोदाचा, आणि डब्बा ठेवलो तेवढ्यातच अंकलचा फोन आला गावातून की आजीला बघण्यासाठी येऊन जावा एकदा. त्याच्यामुळे आम्ही निघालो आता गावाच्या दिशेने भाडगावला. चला बघूयात आजी कशी आहे ते. आता आम्ही पोचलो आहे गावातल्या घरात. आमचे अंकल. चला अंकल, कोण आहे दुकानात?
माणसं राहते ते काही माणूस काय.
हे बघा, भैयानी आणलेले नारळ पाणी.
हम्म.
नक्कीच भैयानी आणला असेल.
हा, भयानक आहे.
आमच्या आंटी बसलेत. आता आम्ही आलोय भाडगावातल्या घरी आजीला बघायला. तर बघूयात आजी काय बोलते.
आकाश आंटी आले तर. हा काय
कवा येतोस आता? इथंच आहे.
इथंच हाव की तुझ्याकडं.
कवा येतोस म्हणते अजून, म्हणजे आता जाणार आहे. ती कुठलीच का- काळजी
उद्या येतो आणखीन सकाळी. उद्या येतो की तू निवांत राहा.
जात नाही. तू जात नाही म्हणा, मी इथंच म्हणा.
मी जात नाही वरी, हा की निवांत आराम करतो मी बी.
हा, इकडे आला म्हणून सांग.
हा
हम्म.
हा
ऐकूची.
ह्या बघ, ह्यानं जात नाही, इथंच राहू लागले. हा, इथंच राहणार आहे त्याने, जात नाही तर कुणी.
आकाश आलाय आकाश.
हम्म, इथंच राहणार म्हणायचं आणि आपलं आपण जायचं, काय करावं मग? तिला आणू का?
आजीची सगळ्यात जास्त माया म्हणलं तर फक्त आणि फक्त भैयावरती आहे. भैयाला बघितलं की आजीची सगळी थकवा दूर होतो.
होय माय.
हा हा
आता आजी काय म्हणते माहितीये? तू कधी येतोस?
हम्म, म्हणजे जात नाही.
म्हणजे आता जातोय म्हणून
हा.
म्हणजे म्हणजे
आता बोललंच लागलं, जात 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 नाही म्हणून सांग.
तिला धासती हमेशा. हा.
हम्म.
आणि गावच्या बायका बघा कशा बसतात बिमार असल्यावर सांत्वना देण्यासाठी. मस्त म्हणजे एक संतोष जीवाला आहेत माझे
हे दोन तीन.
हो ना.
सगळे.
हम्म.
रोज गेले महिना तुम्हाला सांगतो असं.
हम्म.
लेकरू हाय तिथे लातूरमध्ये रूमवर सांगून आला, त्यांना सांगून आलोय लेकरांना.
केव्हा येणार आहे म्हणावं,
हम फोन करतो त्यांना.
गाडीत येणार आहे म्हणावं.
आजीकडे आला, व्हिडिओ कॉल घे, बोल.
बोल. हा बोल. हो, उचलून मान तवा मान कसं हलवले, लय जीव आहे बाबा, काय सांग, असली मयाच कुठं बघाय.
हम्म, हम्म.
स्वराला आवाज दे म्हणाव.
ती किती लेकरू गुणाचा आहे.
हम्म.
हा, किती वेळेस आजी आजी बोलतोय.
मया लय लय की रे.
आजीला बोल बर बाळा.
तवा तवा ही मान कसं, ही कसं हललेली आहे आवाज, जेवढं चंचल दिमाग आहे.
मान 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 हलवा.
तबक तबक ते बघ.
माया.
हं. लय जीव आहे.
कोण आहे आजी?
आजी
कोण आहेत आजी?
आजीच्या मामा.
हा बोल का स्वरा, बोला दोघं पण.
हम्म.
लय लेकराचा जीव का ते बघ.
उठून आजी.
हा जमलं का?
दिसायलेस तू बाळा.
भोप्या नाव पाडलं त्याचं.
हा.
भोप्याच म्हणते आता.
म्हणजे शांत असल्यामुळं.
हो, पूजेच्या लेकराला तुळजापूरचा भोप्या म्हणते आता.
तुम्हाला काय म्हणते आजी?
राजू म्हणून आरडत
बस म्हणते.
हे,
आरडत का राजू राजू.
नन्ना.
कसं बघत होती आता अंकलला, आता कसलं बघत होती, लय बघितली, कसलं बघितली ते बघितली असतीस तर तुझ्या डोळ्यात पाणी आलं असतं.
मी इकडे बोलला ते समोर बस.
माय केली लगेच.
तिकडे रेंजच नाही का चुलीच्या घरात बे, बाहेरच आहे.
अंकल आपल्या आईला.
मोठ्याला बोल ना का ग? हे इथं आहे मोठे, बोल की. कंटाळीस का? खेळायला जायचं का?
शाळेतून आला का? शाळेत आलो का शाळेतून? बसा शांत बरं. त्यांचं लेकरू ऐकते काय करते?
चहाच विचार.
बिस्किट खाऊ का मग? बिस्किट.
नारळ पाणी. मो- मोठ्यानं बोल, आवाजानं जोरात बोल.
नाही का म्हणाले?
देऊ का म्हणून?
केक.
खेळ खेळ आणले त्याला देवले सगळं.
नाही का?
गाणं म्हण, गणपती आले आमच्या पप्पांनी गणपती आणला म्हण.
गणपती गणपतीवाला.
म्हण.
योगेश मामाचं गाणं बोल.
आमच्या बाप्पानी गणपती आणला, शंकराने पावलाती, दुगु दुगु बघते चांगला, दुगु दुगु बघते चांगला, दुगु दुगु बघते ते चांगला, दुगु दुगु बघते चांगला.
पुढं.
महादेव आणि पार्वती.
शंकराने पावलाती, दुगु दुगु बघते चांगला.
म्हण, डुग डुग बघते हा, म्हण.
दुगु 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 बघते.
म्हणते का ना
आजी हाताने काय की
आजी हसायला काय की गाणं बघ म्हणाली म्हणून मा संध्या गाणं म्हणाली म्हणून आजी हसाली.
शेताला चला म्हणतोय.
हा
सगळं सांगू.
काय सांगू मी कोण आहो? हा मी कोण आहो?
ही ओळखी देतो म्हातारा.
मग ओळखी आहे आहे.
त्यांना ओळखी सगळ्या ओळखी
आणि मग हे
तुमच्या आले बोला.
आता ऐकून आलो म्हणूनच तुमच्याकडे आलो. आता मला सांगितले आबईनं लय मस्त बोललेली आहे म्हणून. हा आबईनं सांगितले म्हणून आलो.
सांगितले का?
काय म्हणणार त्या सगळे चांगले.
तोंडावर हात फिरवा, भांडणं करू नका, आपण मेल्याच्या माघारी.
हिला दुसरीच काळजी.
मग तुम्ही काय करणार?
चालेल.
हे चालेल.
हाय
सुनीला जा मग ते लेकर सोडून आलेस जा, ह्याला बी जा दवाखान्यात लेकरू आहे.
मला का बोललो नाव सकाळी?
कशाला आलीस म्हणले लगे तिला लय राग.
पप्पा नाही.
नीट बघते आता.
हा
हा पप्पा नाही. म्हणाय का रोगा?
ही होय, हिला कळते.
पप्पा ना
आल्या आल्या ओळखल्यात त्यांनी मला.
नवा का पप्पा? हा हा
असं बोलू खोटं
असं बोलू नका, लबाड.
नारळ पाणी पी काय.
तुम्हीच ऐका, आम्ही सगळं ऐकू.
आम्ही हाव ना तुला.
आणि ही बाई ही बाई म्हणजे काढा काढा म्हणजे तर टाक.
आता काय करावं ग मला सांग, आपल्या आयुष्यात एवढंच आहे काय काय. माझ्या अंगावर हात फिरलीस का माझं प्रेम संपलं.
बघा लावता व.
ज्ञानोचं चांगलं झालं, बंगला बांधलाय ज्ञा- राजाने. तुझं काय वाईट झालंय? शांत पाणी पे तू. राजानं बंगला बांधलाय, ज्ञानू बंगला बांधलाय, तुला काय घोर आहे कुठला?
आज दीड नारळ.
इकडे आकाश.
आजी. इकडं.
हम्म.
नीट बघते.
आकाश म्हणायचं.
जा रे बाबा.
चाललोय चाललोय.
जा की मग.
लेकरं ती दवाखान्यात आहे.
ते बघ ऐक.
लय वेळ झाले नाही का नाही?
म्हणून जा. ना तुझी ह्याच्या लेकराची काळजी आहे, ह्याची नाही आता.
जातो जातो. हा.
पुढले पुढे पुढे पोहोचली अजून कुठवर जगावर बाबा.
आता हा आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप दिवस आठवणीत राहणारा व्हिडिओ आहे हा.
हं.
गायचं काय बांधायचं?
काय म्हणलो आजी?
बाजूला पाळणा बांध लेकराला.
हा.
बरं बरं बरं.
हा. बाहेरलं होत नाही. गाईचं ते केस सेपट बांधा.
गायची
काळे काळे काळे.
बरं.
बाजूला बांधून ठेवू.
ही आजीची आठवण.
जाता जाता
आबाईच्या हाय म्हणती. हा, बघ.
गाईच्या शेपटाचे केस घेऊन जावा.
आणि आबाईच्या घरी आहे म्हण इथं.
आबाईच्या घरी आहे आणि ते घेऊन जाऊन पाण्याला बांधा,
हा.
वा.
नजर होत नाही, बाहेरचं होत नाही असं सांगतात ते मला. आबाईच्या घरी आहे गाय.
हा, गाय हाय गाय.
असं सांगायल्यात माझी सासूबाई मला. बरं बरं चालेल.
का कधी हिंडला मी?
आज अं, मंगळवार आहे.
मंगळवार आहे.
कुणाला बिन बोलता गटोरं बांधून
काय न्यायचं?
ती केस गायची.
केस. बरं बरं.
शनिवारी बांधा.
करते करते.
शनिवारी बांधायचं. बरं.
तू म्हणते तेवढं सगळं करते, लेकर सगळं करते.
रुक्मिणीच्या घरी गाय आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता ठळक आले का नाही आजी?
हम्म.
बांधायचं.
हा हा नेता ते.
रोज काकस मारायचं.
हम्म, जायचं. काही झालं नाही.
आकाश.
इकडं आजी, इकडं चाव. हा, जातो जातो.
हम्म, तिकडे.
हम्म?
शंभर.
हा.
हा.
सांभाळतो. चांगला आहे लेकरू, मस्त आहे.
आज आजच्या तारखेला एका घरामध्ये चार पाच किती पण पलंग म्हणजे बेड वगैरे असतात, पण अं, मी जेव्हा लहान होतो त्या टायमाला आपल्या घरात एकच बाज होती घरात, बरोबर आहे का अंकल?
आजीसाठीच होती.
आणि आणि ती बाज फक्त आणि फक्त आजीसाठी होती. तर मला आठवत आहे त्या टायमाला मी मुंबईवरून आल्यास आजी मला आणि आईला दोघांना बाजवर झोपवायची आणि स्वतः खाली झोपायची. ही खूप मोठी आठवण आहे माझ्यासाठी आजीची. म्हणजे एवढी माया कोणच करू शकत नाही, कोणच करू शकत नाही.
कोण करते काय नाही, आपण भेटत नाही माणसं असली.
हा.
आकाश.
कसलंही वाळवट घेऊन जा म्हणाल्यात अजून.
वाळवट म्हणजे ते हे ह्याच ग वाळवट ते.
येऊ का?
केस.
जायचं नाही लातूरला, तुम्ही थांबायचं.
येऊ?
हा, येणार.
हात केली पण तेव्हाच्या म्हणे हात करा की, तेव्हा आलो होतो तेव्हा कसं बाय केलं मला.
असं करा.
हा हा केली का? आपल्या मित्रांसाठी हा हात होता आजीचा.
आमच्या बापाचा दोस्त ह्याचे कार्य.
आणि आजीला एवढी ताकद नाहीये हात उचलायची, पण तरी पण हात उचलून आजीनी बाय केली आहे.
हा, एकटं हिला ते.
हा.
हम्म.
आकाश.
हा.
आकाश.
बोला की आजी.
हे.
बोला.
लिहिली
जीव.
काय लेंडी लेंडी विकू नका म्हण.
नाही विकत, नाही नाही.
ही माय.
नाही नाही विकत.
माझ्या पप्पांनी घेतलेलं शेत हे विकू नका असं बोलते आई आजी.
वहिनी. ए, कळालं काय एवढं?
हा, हा.
शेत विकू नका म्हणते.
नाही, शेत कसं-
गाव म्हणून.
एकतली किती हुशार, किती हुशार राहते.
नाही विकत, नाही विकत.
एकाची नाही वहिनी.
कशाला विकू मी? मला काय कमी केलंय का देवाने?
जवान गेलं ते.
माझ्या वासराला ते काय
हा हा मला बी पाहिजे ना. हं? त्याला टेकायला पाहिजे, मला नको का?
ते जाऊ द्या.
जाऊ द्या.
ते विषय पु- पुढला विषय आहे ते.
ती
एकच नाही म्हणायचं.
ऐका ऐका.
एक- एकच नाही म्हणायचं, विषय पुढला आहे.
पुरीला लावायची.
पुढला लावायचं म्हण.
पोरीला.
पुढला हे आकाचे आता.
बरं.
आता ही म- म्हैशी.
हा. मिळतंय मिळतंय.
हं.
हम्म.
तिच्या नेमकं.
वर करतात.
इथे एकाच.
नाही नाही, विकत नाही नाही.
पुरीला.
बहीण ओळखली बरं का?
माझ्या तुझे.
मी मला रात्री रडू लावते, मी आणली का?
माझ्या
पुन्हा हे हे गेले का आपलं संपलं.
माझ्या मीच लेक नाही तुला म्हणाले.
हे काही नाही संपाय नाही काही तुझं हो, बोल.
पोरे सांभाळणार.
पोरी चांगल्या, मुलगी चांगली.
त्या शेताच्या आधारानं.
बहिणी.
त्या शेताच्या आधारानं सांभाळतात.
नारळ पाणी पाजवलं आकाश आकाश.
आई नारळाचं पाणी पाजते.
बस का?
कशी आहे?
जातो. हम्म. हम्म?
सकाळी.
सकू आले म्हणे, आता ओळखणार. राहू द्या, आता जाता. हम्म? झोपा.
चला आता आजीला भेटून झालंय. खूप वेळ चर्चा झाली आजीसोबत, छान वाटलं. आजी कधी ओळखते कधी ओळखत नाही आहे आम्हाला.
सकाळी.
आणि गावातले पण सगळे आजीला येऊन बघून चाललेत, त्याच्यामुळे आजीला पण थोडं कन्फ्युजन होतं आहे की कोण येतं आहे आणि कोण जातं आहे काय, आजीला पण तेवढं कळत नाही, कारण अं, तेवढी बुद्धी आता चलत नाही ना आधीसारखी.
ठीक आहे.
हम्म.
सकाळी.
हम्म.
हम्म. आता थोडंसं
ठीक आहे, चालेल. तर निघूयात आपण आई आता.
हम्म. चला चला निघू.
हम्म. उशीर झाला आता, अंधार झालाय.
तू चांगली. सगळ्यात मजबूत राहायचं.
चला तर निघूयात. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
काल सोडून आले हो का?